नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे भजन सादर करणार आहे. असेच छान छान भजने ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी होती फार, तुझ्या मंदिरात गर्दी होती फार, बेलपुष्पहार नामाचा गजर, बेलपुष्पहार नामाचा गजर. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाखो दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाखो दिवे जळती, पाहुनिया माझे नयन दीपती, पाहुनिया माझे नयन दीपती. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरणे मी आले देवा तार तुमजला, शरण मी आले देवा तार तुमजला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला.